नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, 2-3 दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, तुम्ही वाट बघत असता, त्याच्यामुळे मी आता हा व्हिडिओ बनवते, कारण आज मला थोडं बरं वाटतंय आणि म्हटलं चला की तुमच्यासोबत छोटासा व्हिडिओ शेअर करायला पाहिजे, कारण तुम्ही व्हिडिओची वाट बघत असता. व्हिडिओ वगैरे काही बनवलं नाही कारण तब्येत ठीक नसल्यामुळं, आणि क्लास पण चालू होते, फक्त व्हिडिओ नाही शूट केला. तर म्हटलं चला तुम्हाला असं वाटायला नको की ताईंचे व्हिडिओ काय येत नाहीत. तर बऱ्याच ताईंनी अशा पण कमेंट केल्या होत्या मला की ताई तुम्ही कमराचा बेल्ट का वापरता. एका ताईंनी तर भरपूर वेळा कमेंट केली आणि सॉरी त्याचा रिप्लाय मला देता नाही आला लवकर. तब्येत बरी नसल्यामुळे मी कमेंटचे पण रिप्लाय दिले नाहीत, त्याबद्दल सॉरी, कारण खरंच तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं मला असं व्हिडिओ वगैरे शूट करायला असं इंटरेस्टच राहिला नव्हता, म्हणजे इच्छाच राहिली नव्हती. मी कसं बसं घरातलं कामावरून फक्त क्लास घेतलाय, बाकी काही केलं नाही. तर आता थोडं बरं वाटतंय, तर म्हटलं चला व्हिडिओ तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. तर आपला मेन पॉईंट होता की मी कमराचा बेल्ट का वापरते, आणि ज्या ताईंनी अगोदरचे व्हिडिओ बघितले त्यांना माहिती मी का बेल्ट वापरते ते, आणि त्या ताईंनी परत कमेंट पण केल्यात की ताई तुम्हाला कमरेला फरक पडला का. तर हो, मला कमरेला फरक पडलेला, पूर्ण फरक पडलेला, पण म्हणतात ना आपली काही चुकी असते आणि त्याच्यामुळं आपल्याला ते परत भोगावं लागतं. तर तुम्हाला सांगते मी की मला कमरेचा त्रास आहे आणि कमरेचा त्रास असल्यामुळं मी बेल्ट लावते. तर कमरेचा त्रास का झालाय, तर तुम्ही म्हणता की टेलर कामामुळे झालाय का, तर मला टेलर कामामुळे अजिबात त्रास नाही झालेला. मी भरपूर वर्ष झाले टेलर काम करते, म्हणजे आता मला 30 वर्ष होत आले टेलरिंग काम करताना. तर त्याच्यामुळे मला काही त्रास नाही झाला. नाहीतर तुमचा गैरसमज व्हायचा की टेलर कामामुळेच त्रास होतो, असं नाही, आपले दुसरे पण काही प्रॉब्लेम असतात. तर मी एकदा लाईटीला पण चिटकलेली आहे, तेव्हा पण मला खूप मार लागला होता. एकदा मी जेव्हा गावाला शेतामध्ये काम करायचे तेव्हा गाडीचा हेल असतो ना, त्याच्यावरती हेलावरून पडलेली आहे आणि तेव्हा पण मला खूप मार लागला होता. त्याच्यानंतर माझा ॲक्सिडेंट झालेला आहे, तर ॲक्सिडेंट झाल्यावर पण मला खूप मार लागला होता. म्हणजे माझे ज्या अगोदरच्या ताईंनी व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की माझे पूर्ण डोक्याचे केस वगैरे काढलेले होते. तर तो त्रास पण आता थंडी पडल्यानंतर मला परत उद्भवला, कारण जो आपल्याला मुका मार लागलेला असतो किंवा ज्या काही आपल्याला जखमा झालेल्या असतात मार लागून आणि त्यानंतर बरा होतात, पण जेव्हा थंडी येते तेव्हा तो त्रास आपल्याला होतो. त्याच्यानंतर मी बसमध्ये पण पडले होते, तो व्हिडिओ टाकला होता, तेव्हा पण मला खूप मार लागलेला आहे. तर आणि त्याच्यामध्ये माझे गर्भपिशवीचं ऑपरेशन पण 18 वर्षामध्ये झालेलं आहे. जेव्हा मी 18 वर्षाची होते तेव्हाच माझं मुलांचं ऑपरेशन पण झालेलं आहे आणि गर्भपिशवीचं ऑपरेशन पण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मला भरपूर कमराचा त्रास आहे. तर पाठीमागं मी व्हिडिओ पण टाकला होता की ज्यावेळेस मला खूप त्रास होत होता आणि मी कळमुलीच्या मॅडमकडे गेले होते, त्यांच्याकडे मला रिझल्ट आला. कारण आधी हॉस्पिटल मी भरपूर केले पण मला काही रिझल्ट नव्हता, मी झोपून होते जागेवर.
तर त्या मॅडमकडे मला फरक पडला आणि रक्तमोक्षण थेरपी केली होती, त्याच्यामुळं मला तो फरक पडलेला. पण आता असं झालं की थंडीमुळं मला खूप त्रास होतोय आणि त्या मॅडम मला असं बोलल्या होत्या की महिन्यातून एकदा तुम्हाला रक्तमोक्षण थेरपी करायला पाहिजे, पण माझ्याकडनं ते काही शक्य झालं नाही. मी आता 7-8 महिने झाले डॉक्टरकडे गेलीच नाही आणि आता मला परत तो त्रास झाला. आणि त्याच्यात अजून एक चुकी की मी जो बेल्ट आहे तो पहिले कंटिन्यू लावायचे आणि आता एवढ्यामध्ये माझ्याकडनं निष्काळजीपणा झालाय, तर मी एवढ्यामध्ये बेल्ट लावला नाही. आणि प्रॉब्लेम असा की मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्ही टेबलवरच blouse cutting करायचे आणि खाली बसून blouse cutting नाही करायचे. पण आता मी 5-6 महिने झाले मी खालीच blouse cutting करते, तुम्ही ते व्हिडिओ बघितलेत. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपण असं वाकून blouse cutting करतो आणि ज्यावेळेस शिवण क्लास घेते त्यावेळेस पण मी खाली वाकते आणि मी कमराचा बेल्ट अजिबात वापरला नाही. काही व्हिडिओमध्ये वापरलेला दिसतोय पण काही व्हिडिओमध्ये नाही. झालं असं की मी पहिलं कंटिन्यू बेल्ट लावायचे, कारण बेल्ट लावल्याने एक सपोर्ट असतो आणि त्याच्यामुळं त्रास होत नाही कमरेचा, किंवा आपली जी पाठ वगैरे दुखते जास्त वेळेस आपण एका जागा बसून काम करतो किंवा कटिंग करताना बेल्ट जर लावलेला असला तर मग ज्या गोष्टी मी पहिले पाळायच्या त्या आता मी पाळल्या नाहीत, त्याच्यामुळे मला आता जरा 2-4 दिवस खूप त्रास झाला. तर आता मी परत बेल्ट लावायला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला जर कमरेचा त्रास असेल, ज्या माझ्या मैत्रिणी आता ज्या टेलर काम करतात, असं नाही की ज्या टेलर काम करत नाहीत आणि ज्या घरात दुसरे काही कामं करतात पण त्यांना पण कमरेचा त्रास आहे, तर तुम्ही कमराचा बेल्ट आणा, तुमच्या साईजचा मेडिकलमध्ये मिळतो आणि तो वापरा. तो वापरल्यानंतर तुम्हाला कमरेचा त्रास होत नाही. म्हणजे हे माझा अनुभव आहे म्हणून सांगते. तर हे खूप चांगलं आहे. कोणाला थोडासा त्रास असेल, ज्यांचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा कोणाला मार लागलेला आहे किंवा एखाद्याला गॅप सांगतात कमरामध्ये, तर तुम्ही बेल्ट वापरा, 100% तुम्हाला रिझल्ट येतो. आणि कंटिन्यू तुम्ही 2-3 महिने जर लावलं तर खूप म्हणजे आपल्याला असं वाटतं की आता मला कमरेचा त्रास निघून गेलाय. तर माझं पण तसंच झालंय, मी कंटिन्यू बेल्ट वापरला आणि मला असं वाटलं आता माझा त्रास पूर्ण गेला, पण मी आता बरेच दिवस वापरला नाही, त्याच्यामुळे मला थोडासा त्रास व्हायला लागला. तर ज्यावेळेस आपण काम करतो त्यावेळेस आपण कमरेचा बेल्ट वापरायचा आहे. आणि होतं असं की मला डॉक्टर बोलले होते की जास्त जड उचलायचं नाही, तर मला त्रास कमी झाला, त्याच्यामुळे मग मी आता परत हांडे वगैरे पाण्याचे उचलायला लागले. ज्यावेळेस कधी पाण्याचा प्रॉब्लेम असतो त्यावेळेस उचलायलाच लागतं पाण्याच्या बादल्या वगैरे, तर त्याच्यामुळे मला आता तो त्रास परत झाला. तर आता मी स्वतःची काळजी घेईनच, असं काही करणार नाही. आणि आता मी टेबल पण रिकामा करणार आहे, तर तो टेबल रिकामा करून त्याच्यावर blouse cutting करणार आहे. व्हिडिओ पण माझे पहिले अगोदरचे जे व्हिडिओ आहेत ते मी सगळे टेबलवरच शूट केलेले आहेत, टेबलवरच papercutting वगैरे दाखवलेली. आणि आता बरेच दिवस झाले मी बेल्ट लावत नाही आणि जे सांगितलं होतं डॉक्टरांनी ते मी केलं नाही, कारण चुकी आपली आहे. कारण आपल्याला थोडासा रिझल्ट आला की आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तर हे लेडीजचं असंच होतं की आपल्याला आपला परिवार सांभाळायचा असतो, घरातली कामं असतात आणि कोणी येणार जाणार असतं आणि ते सांभाळून आपल्याला टेलर काम करायचंय. तर हे सगळं कामामध्ये आपण आपल्याकडं लक्ष द्यायला विसरून जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला हा त्रास वाढतो. तर माझ्याकडनं पण चुकी झाली, मी मान्य करते. तुम्ही पण ही चुकी करू नका आणि बेल्ट वापरा. आणि बऱ्याच ताईंनी पाठीमागं मला कमेंट केल्या होत्या की ताई तुम्हाला फरक पडला का, तर हो मला फरक पडलेला, पण आता मी जसं आत्ता बोलले तुम्हाला की माझी चुकी आहे म्हणून मला परत त्रास झाला, तर हा त्रास होऊ नये म्हणून आता मी पण बेल्ट वापरणार आहे आणि तुम्हाला पण त्रास होत असेल तर तुम्ही बेल्ट वापरा.
तर हे सांगायचे. आणि आता इथून पुढे व्हिडिओ येतील. झाले असं की तब्येत बरी नसल्यामुळे मी व्हिडिओ टाकले नाहीत आणि तुम्हाला पण वाट बघायला लागते. आणि भरपूर ताईंच्या कमेंट आहेत, काही ताईंनी भरपूर वेळा कमेंट केल्यात की ताई 40 साईजचा पॅटर्न दाखवा, 42 साईजचा किंवा 48 साईजचा कटोरी पॅटर्न दाखवा, 4 टक्स ब्लाऊज दाखवा. तर ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि शिवून दाखवा असे पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की ताई मला खूप गरज आहे, तुम्ही म्हणतात की गरजू महिलांसाठी, आणि मग तुम्ही असं एका ताईंनी कमेंट केली, तुम्ही म्हणतात की गरजू महिलांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, तुम्हाला गरज आहे त्या व्हिडिओची, पण तुम्ही व्हिडिओ माझी जी कमेंट आहे त्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवलाच नाही. तर थोडंसं मला वेळ द्या, असं नाही की तुम्ही कमेंट केली आणि लगेच मी, कारण माझ्या घरामध्ये पण कोणी करणारं नाही आहे, मला सगळ्या गोष्टी बघावं लागतात, सपोर्ट नाही मला कोणाचा. तर सगळं एका लेडीजला बघणं म्हणजे सोपं नाही आहे, कारण तुम्ही पण समजू शकता, तुम्ही एक लेडीज आहेत, घरातलं काम करून, टेलर काम करून, क्लास घेऊन नंतर मला जो वेळ मिळतो त्याच्यामध्ये मी व्हिडिओ बनवते. जर मला व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला तर व्हिडिओ येत नाही, कारण त्याच्यासाठी पण वेळ काढावा लागतो, त्याच्यामध्ये वेळ जातो, परत एडिटिंग करायला लागतं, एडिटिंगमध्ये वेळ जातो, व्हिडिओ अपलोड करायला परत नेट लागतं, जर नेट आपलं चालत नसलं तर व्हिडिओ अपलोड होत नाही. अशा बऱ्याच काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात. तर जरा समजून घ्या, कारण व्हिडिओ बनवणं पण काही सोपं नाही आहे, त्याच्यासाठी पण मेहनत आहे, त्याच्यासाठी पण कष्ट येतं. तर थोडं समजून घेत जा, थोडं लेट होईल पण व्हिडिओ येईल. तुम्ही म्हणता की ताई मला आत्ताच ब्लाऊज कटिंग करायचं आहे आणि मला आत्ताच तुम्ही व्हिडिओ बनवून पाठवा, तर असं शक्य नाही आहे. थोडं समजून घ्या, तुम्ही पण एक लेडीज आहेत, कारण आपल्याला घरातले पण कर्तव्य असतात, ते पण पार पाडायचे असते. तर कोणी आपल्याकडे येणार जाणार असतं, 2 टायमाचा स्वयंपाक असतो, धुणं भांडं, कपडे लादी, माझ्याकडे काही कोणी बाई नाही आहे कामाला, मला थोडंफार मुलं मदत करतात, पण त्यांना पण रोज रोज सांगणं बरं नाही वाटत मला. मला जेवढं शक्य होईल तेवढं मीच करते. तर मैत्रिणींना हे सांगायचं होतं, व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. कधी कधी एक दिवसाआड व्हिडिओ येईल, कधी कधी रोज व्हिडिओ येईल, आणि कधी मी सकाळी व्हिडिओ अपलोड करते, कधी संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करते, जसं एडिटिंग करायला वेळ मिळेल तसं. कारण जर जास्त ब्लाऊज असले तर मला व्हिडिओ काढायला वेळ मिळत नाही, कारण घरातलं काम करून मग मला ब्लाऊज करायला लागतात. आणि रात्री जेव्हा मला झोपताना वेळ मिळतो त्या टायमाला, म्हणजे असं वाटतं ना, मी 15-20 मिनटं जरी खाली अंग टाकलं, असं वाटलं की आता मला खूप थकले मी आणि आता मला झोपायला पाहिजे, पण झोपल्यानंतर मी व्हिडिओ मोबाईल घेते हातामध्ये आणि म्हणजे 2 वाजता झोपायला आणि लवकर परत उठायचं असतं. मला पाहिलं तर 1-1.5 तास झोप मिळते आणि 1-1.5 तासाच्या किंवा 2 तासाच्या झोपीमध्ये त्याच्यातच तो व्हिडिओ पण एडिटिंग करायचा असतो, असं होतं. जे आपले डेली ब्लॉग असतात, म्हणजे आपण असा हातामध्ये मोबाईल पकडतो आणि व्हिडिओ काढतो, शूट करतो, तर त्याला एडिटिंग करायची गरज नाही पडत, तो असाच अपलोड केला तरी चालतो. पण काय आहे, जे तुम्हाला मी स्टिचिंगचे कटिंगचे व्हिडिओ दाखवते याच्यामध्ये एडिटिंग करायला लागतं, कारण व्हिडिओ आहेत ते खूप मोठे होतात. जर लाईनशीर सगळं दाखवत गेलं तर व्हिडिओ खूप मोठे होतात आणि मग मोठे व्हिडिओ असल्यानंतर तुम्ही बघत नाहीत, असं पण होतं.
तर त्याच्यामुळं मी काय करते, मग एडिटिंग करते. तुम्हाला जे जे मेन गरजेचं आहे ते सगळं एडिटिंग करायला लागतं, त्याच्यामध्ये 1-2 तास जातात, म्हणजे मग मला झोप पण मिळत नाही असं होतं. आणि तब्येत बिघडण्याचं कारण म्हणजे हेच की आराम मिळत नाही, काम खूप होतं, म्हणजे आपल्या शरीरापेक्षा पण जास्त आपल्याला ओव्हर काम होतं डे नाईट, त्याच्यामुळं मग थोडं थकवा पण येतो. असे काही गोष्टी घडतात. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट असतात की ताई प्लीज प्लीज लवकर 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 टाका, मला गरज आहे. तर थोडं समजून घेत जा ताई, सगळ्यांना हात जोडून विनंती करते, थोडं मला समजून घेत जा. ज्या ताई मला येऊन भेटून गेल्यात, ज्यांनी माझ्या घरात येऊन सगळं बघितलंय, त्यांना समजतंय आणि त्या कॉल करून पण सांगतात की ताई खरंच तुम्ही कसं करतात. तर आल्यानंतर भेटल्यानंतर स्वतः डोळ्यांनी बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात खूप फरक आहे. तुम्हाला असं वाटत असेल की ताई व्हिडिओ बनवतात, पण असं नाही आहे. सगळ्याच गोष्टी सांभाळायला लागतात आता, कारण बोलणं आणि करण्यात खूप फरक आहे. कारण दिवस कुठं जातो ते कळत नाही, रात्र कुठं जाते ती पण कळत नाही, दिवस पण कामाला पुरत नाही, रात्र पण कामाला पुरत नाही. आणि मी पण एक माणूस आहे, जरा समजून घ्या. तर असं प्लीज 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 व्हिडिओ टाका व्हिडिओ टाका असं नका बोलत जाऊ. आणि लवकर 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 असं भरपूर कमेंट येतात की ताई लवकर लवकर तुम्ही माझ्या ह्याचा रिप्लाय नाही दिला. थोडं समजून घेत जा, थोडासा वेळ लागणार पण व्हिडिओ सगळे येणार. आणि माझी हीच अपेक्षा आहे. काही ताईंनी अशा पण कमेंट केल्या होत्या की तुम्ही डिझाईन वगैरे दाखवत नाही, तर खरं सांगते मी तुम्हाला की डिझाईनचे ब्लाउजच नाहीत सध्या. आणि जरी एखादं डिझाईनचं ब्लाउज असलं की मग घाई गडबडीमध्ये व्हिडिओ शूट करणं शक्य नसतं, त्याच्यामुळे डिझाईनचा व्हिडिओ येत नाही. आणि माझी एकच हात जोडून विनंती सगळ्याला की तुम्हाला जर खरंच ब्लाऊज शिकायचं आहे तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आणि मी सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते, कारण का मला असं वाटतं की डिझाईन महत्त्वाची नाही आहे, तुम्हाला ब्लाऊज येणं महत्त्वाचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवून घालता आलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आजकाल शिलाई वाढल्यात, तर स्वतःचं ब्लाऊज स्वतः शिवता आलं पाहिजे. आणि तुम्हाला एक स्वतःचं ब्लाऊज शिवता आलं तर दुसऱ्यांचे पण ब्लाऊज शिवता येतील, ही 100% गॅरंटी. कारण मी एवढ्या बारीक बारीक गोष्टी सांगते. आणि काही चुकलं तुमचं तर तुम्ही कमेंट करून विचारा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवीनच, फक्त मला थोडासा वेळ द्या, एवढंच सांगायचंय. तर आता इथून पुढे व्हिडिओ येतील, टेन्शन घेऊ नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.